काय?
नाही बाबा.
थंडी वाजते.
बाबा.
कुठे बाबा?
बुन.
दूर गेले. थंडी कशी वाजते?
बाबी.
सुरसुरी कशी वाजते?
चू चू.
सुरसुरी वाजवली.
हा.
तुला पण वाजवायची.
हा.
कशी वाजवती?
हे.
अशी वाजवती.
भगत.
आजीला बोलव ना, आजीला बोलव. काय झालं? आजीला आवाज दे. थंडी वाजती. हा, थंडी वाजते का? कशी वाजते थंडी? टॉर्च कशाला चालू केली? बंद कर.
मम्मी नाही.
हा, काय काय झालं? कोण? तिथं तुला मारलं का? कोण मारलं मग? कोण? काय पण म्हणते आम्ही. थंडी वाजते. अरे बापरे, लय थंडी वाजते. चुकडी थोडी. थंडी वाजते का? हे अनु, अनु, थंडी कशी वाजते?
थंडी.
थंडी.
माऊ.
माऊला पण वाजती. हो.
हा बेबी.
लाडाची. लय थंडी वाजते मा. स्वेटर का नाही घातली मग? थंडी थंडी करती. अगो बाई, कशी शिकती बघ.
थंडी.
हो, थंडी.
लय थंडी वाजते बघ तुला.